मित्रांनो नमस्कार. तुम्ही बघताय माझ्या हातात नवीन पक्षी आहे, वेगळा पक्षी आहे. आजच्या व्हिडिओत आपण त्याच्याबद्दलच माहिती करून घेणार आहोत. तो पक्षी कसा मिळाला आहे, कुठून मिळाला आहे, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि त्या जा पक्षाची जात कोणती आहे आणि त्याला काय म्हटलं जातं, त्याची वैशिष्ट्य काय आहेत मित्रांनो, हेच आजच्या व्हिडिओतून मित्रांनो बघणार आहोत आपण. मी माझं नाव दिनेश गोंधळी आणि तुम्ही सर्वजण बघताय kokani farmer हे यूट्यूब चॅनल. आणि जर तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर दिनेश गोंधळी हे you Facebook page बघताय मित्रांनो. माझं नाव मी सांगितलं दिनेश गोंधळी. तुमचं सर्वांचं मी आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. ज्यां जे व्ह्युअर्स नवीन आहेत, ज्यांनी आपल्या चॅनलवरती नवीन आलेले आहेत प्रेक्षक, त्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जर केला नसाल तर. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, आपण येत्या काही दिवसात म्हणजे साठ दिवसाचं आपण एक चॅलेंज नाही म्हणणार मी, चॅलेंज आपण घेतलं होतं, पण ते चॅलेंज म्हणण्यापेक्षा शेतीपूरक व्यवसाय, कुक्कुटपालन व्यवसाय हा साठ दिवसात यशस्वीरित्या सेटअप करता येतो का किंवा त्याला बिझनेसमध्ये कन्वर्ट करता येतो का? कारण का शेतीपूरक व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय केला जात होता, तो आज व्यावसायिकदृष्ट्या करता येऊ शकतो का शेतकऱ्यांना, ह्याच्याच बद्दलचे काही बारीक सारीक बारकावे घेऊन मी मित्रांनो प्रत्येक वेळी तुमच्यापर्यंत येत असतो. काय करावं लागतं, किती खर्च येईल किंवा बाकीच्या गोष्टी काय असतात, ह्या एक प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय मित्रांनो. काही अटी, काही मार्गदर्शन हे अपेक्षित, अटी म्हणण्यापेक्षा काही चुका किंवा मार्गदर्शन हे तुमच्याकडून अपेक्षित आहे मित्रांनो. मी जास्त वेळ घेत नाही, डायरेक्ट आपल्या मुद्द्याकडे येतो मित्रांनो. हा माझ्या हातात जो मी बघताय हा, याला आम्ही फायटर म्हणतो आमच्याकडं. फायटर कोंबडा किंवा फायटर जातीचा हा कोंबडा असतो मित्रांनो. त्याचं वैशिष्ट्य काय मित्रांनो बघा, जे प्युअर देशी को कोंबड्यांपेक्षा वेगळे काय आहे, वेगळे पण काय आहे मित्रांनो, तर त्याचं वेगळे पण हे मान मित्रांनो. पहिली त्याची मान ही खूप लांब असते, एक चार ते सहा इंच लांब असते. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावरचा तुरा हा आपल्या प्युअर गावठी कोंबड्यांचा तुरा हा थोडा दोन ते तीन इंचापर्यंत असतो, म्हणजे तीन बोटापर्यंत मोठा असतो. पण त्याचं तुम्ही एकच बोट बघाल, एकच बोटा एवढाच वरती आहे. कदाचित हा वाढू शकतो थोडासा, कारण का ह्याचं अजून तेवढासा मोठा वय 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 झालेलं नाही. मस्ती करतोय, नवीन आहे, त्यामुळं त्याचं आपल्याशी कनेक्टेशन म्हणजे कनेक्ट झालेला नाही तो आपल्याशी, तो घाबरतोय थोडासा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही बघाल त्याचे पाय बघा किती लांब आहेत, एक सात ते आठ इंच लांब त्यांचे पाय असतात मित्रांनो. आणि त्याचा महत्त्वाचा म्हणजे तुरा, तुरा म्हणण्यापेक्षा शेपटा हा आपल्या कोंबड्यांचा असा असतो आणि ह्यांचा हा खाली असतो झुकलेला. मित्रांनो ह्याला आमच्याकडं फायटर म्हणतात. मित्रांनो आता हा आपल्याकडे कसे पक्षी आले, दोन आहेत पक्षी मित्रांनो, जोडी आहे आपल्याकडं. आपल्या गावातले विनायक दादा कोटकर हे आपल्याला हे गिफ्ट दिलेत, म्हणजे आपल्याला भेट दिले, एक प्रोत्साहन वाढवावं वाढावं म्हणून त्यांनी आपल्याला हे दोन पक्षी गिफ्ट दिले. सर्वप्रथम मी दादांचं मनापासून आभार मानतो. तुमच्यासारखे अनेक मित्र, अनेक व्ह्युअर्स, अनेक लोक आपल्याला ह्या मार्ग ह्या विषयात आपण ज्यावेळी उतरलो त्यानंतर अनेक जणांनी मार्गदर्शन केले, अनेक जणांनी आपल्या काही चुका असतील त्या निदर्शनात आणून दिल्यात. तर सर्वांचंच मी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, ह्या पक्षाचं तुमच्याकडं काय म्हणतात त्याला, किंवा तुम ह्याचं काय म्हणतात, त्याची जाती कोणती जात आहे किंवा ह्याला कोणत्या जाती गणलं जातं, हे मित्रांनो मला कमेंट करून द्या ज्यांना माहिती असेल त्यांनी. त्याच्यानंतर मित्रांनो आता आपल्याकडं दोन नर आहेत फक्त, मादी नाही आहे. जर ज्यांच्याकडं कोणाकडं मादी म्हणजे कोंबडी असेल तर मला कळवा, आपण त्यांना योग्य तो मोबदला देऊन त्यांच्याकडून आपण ती कोंबडी घेऊ आपण. कारण का त्याचं कारण म्हणजे आपण त्यांना ह्या दोन्ही नर आहेत जे आपल्याकडं, मी तुम्हाला आता एक फक्त माझ्या हातात दाखवायला ठेवलं आहे मित्रांनो, दुसराही आहे इथंच आहे खालती, ते लांब जात नाहीत कुठं मित्रांनो, फक्त नवीन असल्यामुळं घाबरत आहेत थोडंसं. बघा वजन जास्त नाही पण आहे, नवीन आहेत थोडं, मला वाटतं अजून त्यां एक तीन चार महिन्याचे असतील कदाचित मित्रांनो, वरती खाली असू शकतात. तर त्यांच्याकडे कोंबडे आहेत, त्यांनी मला फोन मेसेज करा, कमेंट्स केला तरी चालेल, आपण त्यांच्याकडून योग्य मोबदला देऊन त्यांच्याकडनं कोंबडी घेऊ. त्याचं कारण मी म्हटलं की आपण त्यांना मिक्स ठेवणार नाहोत, आपण जे प्युअर गावठी आपण करतोय त्याच्यात ह्या कोंबड्यांना ठेवणार नाहोत. त्याचं कारण म्हणजे आपण क्रॉस पिल्लं करणार नाही आहेत, तर यांच्यासाठी आपण वेगळं कक्षा, वेगळं डिपार्टमेंट किंवा वेगळं एक साईडला शेड किंवा आपल्या इथं घराजवळ आपण त्यांना एक वेगळी जागा करणार आहोत आणि त्यातच त्यांचे पिल्लं असतील किंवा भविष्यात त्यांचं एक वेगळं युनिट तयार करणार आहोत मित्रांनो. तर कोंबड्या ज्यांच्याकडं कोणाकडे असतील, आता आपल्याकडे दोन नर आहेत, जर दोन चार कोंबड्या असतील तर खूप बरं होईल. तुम्ही मला फोन करा, मेसेज करा ज्यांच्याकडे असतील त्यांनी, तर त्यांना आपण योग्य मोबदला देऊन आपण त्यांच्याकडनं घेऊ. सर परत एकदा मी सांगतोय, हे गिफ्ट मिळालेले आहेत आपल्याला, गिफ्ट मित्रांनो, दोन्ही पक्षी गिफ्ट मिळाले तरी विनायक दादा कोटकर यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून हे दोन पक्षी आपल्याला दिले. त्याच्याकडून आपण गावरान कोंबड्या घेतलेल्या आहेत मित्रांनो, चार पाच कोंबड्या आपण आणायला गेलो त्यावेळी त्यांनी आपल्याला सांगितलं की माझ्याकडे असे असे जातीचे दोन फायटर कोंबड्या आहेत, तुम्हाला मी गिफ्ट म्हणून देतो मित्रांनो. तर त्यांनी दिलेल्या आहेत मित्रांनो. तर सर्वप्रथम धन्यवाद मित्रांनो. जाता जाता एवढंच सांगेन, आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला सांगा आणि ह्याचं काय म्हणतात ह्या कोंबड्याच्या जातीला तेही मला कळवा, आणि ज्यांच्याकडे कोंबड्या असतील त्यांनी मला मेसेज करा मित्रांनो. आजची व्हिडिओ छोटी होती, थोडीशी वेगळी होती, थोडासा वेगळा कन कंटेंट म्हणूया आपण त्याला, वेगळा होता. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा मित्रांनो. मला कमेंट्स करून आपलं मार्गदर्शन अपेक्षित असतं. आपण सध्या नवीन आहेत, परिपूर्ण नाही, कुक्कुटपालन क्षेत्रात परिपूर्ण नाही, आपण शिकतोय आणि शिकता शिकता जे अनुभव येतात ते तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो मित्रांनो. तरी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओत आपण नवीन नवीन गोष्टी घेऊन येत राहू मित्रांनो. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.